गोविंदराव, अहो गोविंदराव.
कोण सावकार तुम्ही? या ना, या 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 सावकार, या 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 सावकार. तुम्ही आज गरीबाच्या घरी आलात?
अरे गरीब, आता गरीब आम्ही, तू कलेक्टरचा बाप म्हणजे तू श्रीमंत.
हा
हे बघ, फोटो सुद्धा छापून आलाय.
हा, कुणाचा?
अरे तुझ्या लेकाचा, कलेक्टर झालाय ना.
हो,
हा, अरे पुण्याला बदली होऊन येतोय तो आता.
बघू बघू. हा हा त्याचा फोटो आहे होय. अरे वार माझ्या वाघा, वार पठ्ठ्या, याला म्हणतात फोटो बघा. राजबिंड्या दिसतोय.
अरे गोविंदा, काय हुरळतो काय हुरळतो काय हुरळतो मला सांग. आज चार पाच वर्ष झाली तो गावातून गेलाय, पण एकदा तरी गावाकडे फिरकलाय का तो?
हो, नाही
नाही, मी काय म्हणतो, निदान तुला भेटायला तरी आला का तो? हा, मग
नाही आला तो. नाही म्हणजे नाही आला म्हणजे कसा येणार? आता मला सांगा सावकार, हे अंडे एवढं गाव ते सांभाळायला तुम्हाला भारी पडतंय, आणि मग तो तर कलेक्टर, त्याला अख्खा जिल्हा सांभाळावा लागतो.
का? हा
हा कसं येणार?
हा हा हा
म्हणून तो नाही आला. आता असं करतो, मी जातो मी जातो आणि त्याला घेऊनच इकडे येतो.
हा हा.
तो गावात आला का मग आपण त्याची वरात काढू, मी सनई वाजवणार. <laughs> सावकार, त्याच्यामध्ये त्याचा पत्ता आलाय का हो?
अरे काय गोविंदा, अरे पत्ता कशाला?
हा मग
कलेक्टरचा ऑफिस कोणालाही विचार, कुणी पत्ता सांगेल तुला.
हा कुणी सांगाल?
हा, अरे मोठा माणूस झालाय तो आता.
मोठा माणूस आहे मोठा.
हा हा.
हा मग मी जाणार, काही करून जाणार. आता नुसतं जायला. हा आताच.
अरे गोविंदा, तुला आणखीन एक आनंदाची बातमी सांगतो.
हा काय सांगा, लवकर सांगा.
मी त्याला जावई करून घेणार आहे, आणि ते सुद्धा माझी मुलगी देऊन.
हा
हा हो, ही घे सुपारी, सुपारी घे, फोड.
खरं सांगताय? खरं सांगताय तुम्ही त्याला?
हा, जावई करून घेणार आहे. <laughs>
ऐकलंस? अहो तुझा मुलगा आता मोठ्याचा जावई झालाय, इनामदाराचा. आता आपण मोठं झालो, कुणाच्या बी पंक्तीला बसणार, कुणाच्या बी मांडीला मांडी लावून बसणार. आता आपल्याला पंक्तीतनं कुणी बी उठवणार नाही, कुणी बी उठवणार नाही. खरं म्हणजे तू पाहिजे होतीस ग, तू पाहिजे होतीस. नंतर तरी ये, लग्नाला तरी ये, मी वाजवलं नाही झालंय. हो बघ तर खरं येऊन.
काय?
सावकार, आता जातो गावात.
हा
हा, आणि सगळ्यांना साखर वाटतो. अहो कुणाला वाईट वाटायला नको, अहो, नाहीतर म्हणताल बघा मुलगा कलेक्टर झाला साखर बी नाही वाटली त्यानं.
हा
हा, पहिले तुम्ही घ्या, तोंड गोड करा आधी.
हा. अरे वा वा वा, अरे वा वा वा.
हा, तुम्ही बसा, मी आत्ता वाटून येतो बघा. च्या मायला. ओ, तात्या तात्या, साखर घ्या, साखर घ्या.
कोण र? अरे कसली साखर?
साखर कसली म्हणजे पोरगा कलेक्टर झाला, कृष्णा कलेक्टर.
कलेक्टर? मग माझं एक काम करशील का?
एक काय दहा काम सांगा.
रात्रीच्या येळेला शेतात लई डुकर येत्यात होय, आणि आपल्या ऊसाचा समजा चोथा करून टाकत्यात.
हा हा, अरे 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 अरे, मग आता बंदोबस्त करायला सांगायचंय.
हा वय वय, तेवढा बंदोबस्त कर बाबा.
पण आता काय आहे, त्याची कचेरी असते सहा वाजेपर्यंत, सहा वाजता बंद, आणि डुकरं येतात रात्री.
हा
तो काय करणार, ज्या दिवशी सकाळी दिवसा डुकरं येतील ना त्यावेळेला सांगा ताबडतोब बंदोबस्त.
हा,
अरे हो, साखर राहिली.
अरे पण साखर कधी देणार?
वामनराव, ओ वामनराव, ओ वामन शेठ, त्या आईला कुठे गेले आतमध्ये? वामनराव, हे वामन्या, अरे वामनराव वामनराव तरी आहे ना.
हा हा, आलो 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 आलो. हा.
आता लय धोतर सुटलंय हो. अरे बांधा बांधा, नीट बांधा, खोता खोता आतमध्ये असं. आतमध्ये घामाघूम झाला एकदम तुम्ही.
कामाच्या वेळी काय काम काढलं?
हे साखर घ्या, पोरगा कलेक्टर झाला, कलेक्टर.
आता ही साखर कसली? झाला का कंडक्टर?
हा,
वा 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 वा, कोणत्या गाडीवर हाय?
कोणत्या गाडीवर आहे?
हा
अरे कंडक्टर नाही, कलेक्टर.
हा, तिकीट कलेक्टर होय.
हा,
कोणत्या स्टेशनात आहे?
तेच ना,
हा,
कानपूर कानपूर.
अच्छा अच्छा, नागपूर होय.
तू आपल्या हात नाही का आम्हाला जा. ओ रामभाऊ, ओ रामभाऊ, पळा पळा, इकडे या, इकडे या, या या, हळूहळू पळा.
अ, आलू आलू आलू.
आलो, ए साखर घ्या.
कसली?
पोरगा कलेक्टर झाला.
झाला का?
माय
<laughs> त्याला म्हणावं दोन पोलीस पाठवू दे.
पोलीस कशाला?
हा, माझी लई वांगी चोरल्या जात्यात.
वांगी चोरले जातात.
वय,
आता रामभाऊ मोठी मोठी वांगी असलो चोरणारच कोण नाही कोण. मग सांगतो सांगतो मी सगळं.
म्हणूनच पाठवू दे. हा.
हो बरं बरं.
साहेब, बाहेर एक इसम आलेला आहे, त्याला आत आणू का?
डायरेक्ट माझ्याजवळ? असा आहे कोण तो?
अ, तुमचा बाप.
काय म्हणालास?
अ, न- नाही, तो इसमच म्हणतो की तो तुमचा बाप आहे म्हणून.
माझा बाप? कसं शक्य आहे? माझा बाप इकडे येईलच कसा?
गाडीनं गाडीनं आलो मी.
जा तू.
गाडीला आलो मी, त्या मायला मला सोडायला तयार नाही वरती. मी म्हणलं ए मी जाणार नाही म्हणला. एक दिला दणका ठेवून घाबरीची पडलं, फडफड फडफड पाय करायला लागलं.
कोण?
पांढऱ्या कपड्याचा होता माणूस एक.
माझा पिऊन असेल तो.
हा पिऊन पिऊन एकदम पिऊन ताट मध्ये होता तो. दिला दणका ठेवून एक या माय. अरे वा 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 कृष्णा, काय दिसतोय या डिरीज बंदी. हा असली कापड मला शिव गड्या, म्हणजे लोक मला बी साहेब बनत्याल. काय दिसतोय, अरे वा.
अहो आ अहो असं काय करताय? अहो सोडा, अहो उतरा आधी, उतरा आधी, घरी चला, चला चला चला, घ्या सामान, घ्या सामान घ्या, चला.
आता तुला काय करू रे, तुला कुठं ठेवू? हा हे सामान माझ्या सामानाला हात लावतो,
अ, द्या द्या इकडे. अ, ब-
अहो जा, चला चला.
अजून पर्यंत तुम्हाला हात लावून दिला नाही मी. चाल.
राम राम.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
राम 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 ओ राम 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 राम.
राम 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 राम.
अरे पडताय काय? गाडीमध्ये धड बसता सुद्धा येत नाही. उठा उठा उठा. गावंढळ कुठले.
काय तुझी गाडी गारे गार. अरे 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 आतमध्ये नुसतं डोळं झाकल्या बरोबर झोप लागली. चायला ह्याला गाडी म्हणतात. शाबास. आपलं घर आलं का?
हो आलं, पण जरा हळू बोला.
आपलं घर आलं का?
हो आलं, हेच आपलं घर.
आलं?
चला या.
हे घर आपलं? हा?
<laughs> पाहिलं, मुलगा कलेक्टर झाला म्हणून एवढा मोठा बंगला मिळाला. आता तुम्ही खुर्चीवर बसून टेबलावर जेवणार.